हिट अँड रन कायद्याविरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालयावर वाहक चालकाचा प्रचंड मोर्चा केंद्र सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी हिट अँड रन कायदा तात्काळ रद्द करा या मागणीसाठी बीडमध्ये मध्ये चालकाच्या संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड मोर्चा काढला यावेळी मोर्चेकरांनी केंद्र सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली या मोर्चात बीडचे आमदार संदीप क्षीरसागर शेख शफीक हेही सहभागी झाले होते चालकांनी हाताला काळी फीत बांधत तसेच काळे झेंडे दाखवत जोरदार घोषणाबाजी केलेली दनानला होता सरकारने हा जो कायदा लागू केला आहे तो केवळ चालक म्हणून कार्यरत असणाऱ्या पुरताच नाही तर जे कोणी वाहन चालवत आहेत त्यासाठी लागू आहे त्या त्यामुळे यातून अनेक चुकीच्या बाबी घडू शकतात आज बीडमध्ये मध्ये मोर्चा निघाला हा कायदा लवकर रद्द न झाल्यास देश पातळीवर मोर्चा निघतील असे आमदार संदीप क्षीरसागर यांनी यावेळी म्हटले आहे काय म्हणतात बीड जिल्ह्याचे आमदार संदीप क्षीरसागर ऐकूया त्यांच्या शब्दात वा पसलो, वा पसलो। ड्राइवर सिवा मोदी सरकार खिलाफ़ मोदी सरकार नाही या संदर्भातला हा चुकीचा निर्णय केंद्र सरकारने केलेला आहे काही दिवसाआधी ड्रायवर संघटनेचे लोक आम्हाला भेटले तर आम्ही म्हणलं आपण आपल्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत मूळ विषय या संदर्भातला असा आहे की लोकांना हा कायदाच खऱ्या अर्थाने अजूनपर्यंत कळालेला नाही आहे हा काही फक्त ड्रायवर संघटनेचा विषय नाही आहे जो गाडी चालवणार आहे मग तो फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल त्याच्या संदर्भातला हा जर अपघात झाला ॲक्सिडेंट झाला आणि जर तो तिथे उठून निघाला तर ह्या संदर्भातला एक तर त्याला दहा ला, ला वर्षाची त्याला शिक्षा आहे आणि सात लाखाचा त्याला दंड तिथं भरावा लागणार आहे म्हणजे मला प्रश्न पत्रकारांना विचारते आपल्याकडूनसुद्धा एखाद्या मोटरसायकलनं जर असा अपघात झाला तर खूप मोठी अडचण येणार आहे दुसरा भाग ह्याच्यामधला असा आहे की या कायद्याचा गैरफायदा खूप होणार आहे कुणाला कुणाचं द्वेष काढायचं असेल तर ह्याच्या माध्यमातून होणार आहे आज आपण इथं बघितलं की हा फक्त ड्रायवर संघटनेच्या लोकांचा विषय इथं ड्रायवर संघटनेच्या सर्व लोक कमीत कमी पाच दहा हजार लोक इथं या माध्यमातून जमले आहेत आणि सर्वसामान्य लोकांनीसुद्धा हा काळीचा विषय झाला आहे त्यासाठी आम्ही आज रस्त्यावरती उतरलो आहे आणि या कायद्यासंदर्भातला आम्ही निषेध करतो आहे येणाऱ्या काळामध्ये जर केंद्र सरकारनी हा जो कायदा आहे तो रद्द जर केला नाही तर तीव्र आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आम्ही पुढं जाणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये अधिवेशनमध्ये सुद्धा हा प्रश्न आम्ही उपस्थित करतो केंद्र सरकार कुठंतरी सत्तेचा दुरुपयोग आहे का कारण की देशात जवळपास वीस कोटीच्या आसपासचे चालक आहेत आणि ज्यांना आठ दहा हजार रुपये पगार मिळते पंधरा हजार पगार मिळते त्यांच्याकडे एखादा अभ्यास झाला ते सात लाख असा देखील प्रश्न नाही नाही तुम्ही मूळ मी पहिल्यांदा बोलताना तुम्हाला जर सांगितलं हा फक्त एक चालकाचा विषय नाही ह्याच्यामध्ये गव्हर्मेंटमध्ये काम करणारे लोक आहेत सर्वसामान्य लोक आहेत हा फक्त हा काही वीस कोटी हा मर्यादित नाही जो गाडी चालवतो त्याच्याकडून चुकीने ॲक्सिडेंट आपण कशा म्हणतो तो चुकीने झालं तर हा ॲक्सिडेंट असतो मग ॲक्सिडेंट झाल्यानंतर म्हणजे एखादं मोठा त्याला शिक्षा देण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून येतं आणि मला असं वाटतं की केंद्र सरकारने ही कायदा करत असताना मला वाटतं डोकं ठिकाणावर नसल्यामुळं अशा पद्धतीची अनेक कायदे केले त्याचंच उदाहरण हा कायद्याच्या माध्यमात मोठं आंदोलन उभं राहिलं त्याच्यानंतर ते कायदे मागे घेतले आता हे तसंच काही आंदोलन उभं करावं लागेल माझ्या माहिती अनुसार बीड जिल्ह्यातला हा ड्रायव्हर संघटनेचा हा पहिला मोर्चा मला असं वाटतं हा रस्त्यावरती उतरला आहे पाच दहा हजार लोक या मोर्चाच्या माध्यमातून आपण दिसून येतो आणि निश्चितपणे जर हा कायदा रद्द झाला नाही तर महाराष्ट्रातले लोकं आणि देशातले लोकंसुद्धा रस्त्यावर उतरतील